महाराष्ट्रासह इतर सात राज्यांसाठी उसाची नवीन जात फुले ऊस तेरा शून्य शून्य सात ही प्रसारित करण्यात आली आहे. या जातीची निर्मिती फुले दोनशे पासष्ट आणि को एम शून्य दोनशे चोपन्न या जातींच्या संकरातून करण्यात आली आहे. ही जात ऊस आणि साखर उत्पादनात को शहाऐंशी शून्य बत्तीस या जातीपेक्षा जास्त सरस आहे. महत्त्वाचं म्हणजे या जातीमध्ये पाण्याचा ताण सहन करण्याची क्षमता असून क्षारयुक्त जमिनीतही या जातीची चांगली उगवण होते. याशिवाय या जातीची इतर जातींपेक्षा उत्पादन क्षमता सुद्धा चांगली आहे. भारतीय ऊस संशोधन संस्थेतर्फे या नवीन जातीची शिफारस महाराष्ट्र, गुजरात, कर्नाटक, तमिळनाडू, आंध्र प्रदेश, मध्य प्रदेश आणि छत्तीसगड या राज्यात लागवडीसाठी करण्यात आली आहे. राज्यस्तरीय चाचण्यांमध्ये फुले ऊस तेरा शून्य शून्य सात जातींचं सुरू हंगामात हेक्टरी एकशे एकोणतीस टन, पूर्व हंगामात एकशे छत्तीस टन आणि अडसाली हंगामात एकशे सत्तेचाळीस टन उत्पादन मिळालं आणि खोडवा उत्पादन हेक्टरी एकशे एकवीस टन मिळालं. हे ऊस उत्पादन को शहाऐंशी शून्य बत्तीस या जातीपेक्षा जास्त आहे. ही जात देशात बारा ठिकाणी साखर आणि ऊस उत्पादनात पहिली आली आहे. या जातीच्या ऊसाची कांड्यापर्यंत सरासरी उंची, सरासरी ऊसाचा व्यास आणि वजन यांचा अभ्यास करण्यात आला. यामध्ये फुले ऊस तेरा शून्य शून्य सात या जातीच्या ऊसाची उंची, व्यास आणि वजन या तीनही गोष्टी को शहाऐंशी शून्य बत्तीस या जातीच्या ऊसापेक्षा जास्त आढळून आल्या. या जातीच्या ऊसाच्या कांड्याचा रंग हिरवा तर पाचट निघाल्यानंतर रंग पिवळसर हिरवा होतो. ही जात सुरू, पूर्व हंगामी आणि अडसाली अशा तीनही हंगाम लागवडीसाठी प्रसारित करण्यात आली आहे. या जातीचा ऊस मध्यम जाड आणि तोडणीसाठी उशिरा झाला तरी पोकळ पडत नाही आणि फुटवेही जास्त प्रमाणात मिळतात. या ऊसाचा खोडवा चांगला मिळतो आणि पाचटही सहज निघतो. ही जात लाल कूज आणि चाबूक काणी या रोगाला प्रतिकारक आणि शेंडेकिडीला कमी प्रमाणात बळी पडते. या जातीच्या ऊसातील साखरेचं प्रमाण को शहाऐंशी शून्य बत्तीस या जातीपेक्षा जास्त आहे, तर तुरा उशिरा आणि कमी प्रमाणात येतो. महत्त्वाचं म्हणजे या जातीमध्ये पाण्याचा ताण जास्त काळ सहन करण्याची क्षमता आहे, त्यामुळे कमी पाण्यातही ऊसाचं चांगलं उत्पादन मिळू शकतं.